नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय दत्ताजी उदार, मुक्काम पोस्ट आकपुरी, तालुका जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून मी शेतकरी आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये सात फेब्रुवारीला P K V N T अकरा या महाबीजच्या तिळाची पेरणी केली असता मला एकरी चार क्विंटलचा उतारा आला आणि साधारण उन्हाळ्यामध्ये बाकी इतर पिकापेक्षा तीळ हे पीक परवडते शेतकऱ्यांना, कारण कापूस आणि तुरी निघाल्यानंतर दुसरं कोणतं पीक घेण्यालायक राहिलं नाही. कारण मा अगोदर आम्ही भुईमुंगाचं उत्पन्न घेत होतो. भुईमुंगामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव जास्ती झाला आणि रानडुकराचाही प्रादुर्भाव वाढल्यामुळे आता भुईमुंगाचं पीक शेतकऱ्यांना परवडत नाही. त्याच्यामुळे एक तिळाचं पीक असं एक चांगलं पीक आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना साधारण एकरी चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न मिळते आणि उत्पादन खर्च म्हणाल तर साधारण बारा तेरा हजार रुपये एकरी उत्पादन खर्च आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो निव्वळ नफा आहे साधारण पंचवीस ते सत्तावीस हजार रुपयाचा, तो उन्हाळ्यामध्ये तीळ या पिकापासून मिळू शकतो. आणि एन टी अकरा ही महाबीजची जी जात आहे ही पांढरी शुभ्र असल्यामुळे मार्केटमध्ये त्याला दोन तीनशे रुपये इतर वाणापेक्षा जास्त मिळतात. आणि साधारण सिंचनाच्या पाळ्या जर म्हटलं तर सात ते आठ पाळ्या सिंचनाच्या याला द्याव्या लागतात आणि एक निंदन आणि एक डवरणी ह्या दोन गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. आणि सिंचन हे सुरुवातीच्या काळात पेरणीच्या वेळी जरा काटेकोरपणे केलं तर त्याच्या जर्मिनेशनमध्ये सुद्धा चांगला फरक पडतो.
महाबीजचं बियाणं उच्च प्रतीचं बियाणं, म्हणून मी म्हणेल महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.